हा. कपाट. हा. हे पूर्ण वायरीला पाणी लागले पूर्ण दारात. म्हणजे माझ्याकडे दाखवा असं. असं कसं दाखवा. हे बघा, पाणी पाणी सगळं घरात पाणी झाले. अशी कुठंच जागा नाही राहिली की तिथं वाळलं आहे पूर्ण घर. म्हणजे आता तरी आम्ही काढलंय, नाही तर एवढं पाणी झालं, गुडघे इतकं पाणी झालं आमचं कपाट आणि सगळं धान्य आमचं सगळं भिजले, काहीच राहिलं नाही. तर आम्ही किती एक तास झालं पाणी का बाहेर काढतो, पण पाणी काय बाहेर निघलं नाही. पूर्ण म्हणजे सगळं नुकसान एवढं झालं की काय सांगता येत नाही. हे बघा कपाट, हे टीव्हीचं आणि
कपाट.
हे बघा, पाण्यात सगळं पोहायला लागले अख्खे कपाट पण. आता एवढं नऊ खरं कपाट माझं सगळं हे झालं. हे सर, हे सगळं आत पसारा नेला बरं का, कारण का बूट बीट सगळं पवायला लागलं. हे बघा. सगळं म्हणजे अख्खे वाट लागले धान्याची आणि पावसाने काय सांगता येत नाही. कुठंच राहिले नाही काय वाळलं. हे बघा. पाणी, पाणी.
कुठं आहे? बघ तिकडं आहे.
कसलं पाणी झालं पूर्ण घर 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 अख्खं भिजलंय सगळं धान्य ते काहीच राहिलं नाही.
करू?
डोकं क्रॅक झाले, काहीच राहिलं नाही. किती उशीर आले, जवळजवळ 2-3 तास झाले पाण्या काढतोय.
आता झाला कमी, आता नाही.
कशाचं काय? काय खरं नाही. म्हणजे हे बघा पाणी किती झाले, सगळीकडे पाणी पाणी झाले आणि पूर्ण आमच्या घरात पाणी आले. हे बघा पूर्ण म्हणजे तिथपर्यंत पूर्ण दुसऱ्या पायरीत पाणी लागलं. एवढा पाऊस झालाय. हे बघा पाणी सगळं घरात. लाईट पण गेले, दिसत नाही. पूर्ण म्हणजे घरभर पाणी झालंय. एवढा पाऊस झालाय की पूर्ण अख्खं घर म्हणजे हे झालंय. पूर्ण कपाट पण भरले पाण्याने, कुठेच काय राहिलं नाही. आणि बाहेर पण बघा पूर्ण. आणि एकच मिनिट बाहेर दाखवतो. हे हे पूर्ण पाणी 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 झालंय. हे बघा सगळं पाणी पूर्ण घरातच शिरलंय. दिसतंय का तुम्हाला? पूर्ण कपाट आहे ना, ते कपाटाचे पूर्ण कपडे कपड्यातले भिजले ती आणि राहिलंच नाही कुठं काय. एवढा पाऊस आलाय. आता काय सांगताच येत नाही. हे बघा. हे बघा.